मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून किशोर येथे आज भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात रुग्णांना फळ वाटप तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले. किसन कथोरे मित्र मंडळाचे तालुका उपाध्यक्ष आणि शक्ती केंद्र प्रमुख संजय गायकर तसेच किशोर गावच्या माजी सरपंच आणि भाजप जिल्हा ग्रामीण महिला चिटणीस सुष्माताई गायकर यांच्या पुढाकाराने हे शिबिर पार पडले. प्राथमिक आरोग्य केंद्र किशोर येथे रुग्णांनी किसन कथोरे मित्र मंडळ अध्यक्ष गणेश लाटे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ पोगेरे, शिवसेनेचे संतोष विशे तसेच सुभाष गायकर, भास्कर गायकर, अर्जुन कुटले, बाळू गायकर, नामदेव गायकर, सोमनाथ गायकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागात राबवलेला हा आरोग्य व शैक्षणिक उपक्रम नागरिकांसाठी दिलासा देणारा ठरला असून स्थानिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
आणि चपला या ठिकाणी दिलेले, शूज दिलेले. अतिशय सरळ असते, नेहमी संजय भाऊ या ठिकाणी मदत करत असतात. आज देखील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला. सर्व पत्रकार बंधू देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे आपल्या शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांनी पत्रकार बंधूंचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आदरणीय आमदार कथोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण हॅपी बर्थडे साहेब बोलायचे, ठीक आहे? सुरू.
इकडे बघा मुलांना.
बस.
आम्ही दरवर्षी कथोरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फुलं वाटप करतो आणि शाळेमध्ये खाऊ वाटप करतो. आम्ही किशोर गावचे माजी सरपंच आहेत आणि हे आमच्या गावचे सदस्य आहेत.
फळे वाटप सहित अजून तुम्ही कुठले कार्यक्रम शाळांमध्ये राबवता?
शाळेमध्ये वह्या असो, कंपास असो, आम्ही आता 26 जानेवारी, 15 ऑगस्टला सुद्धा वह्यांच्या साहेबांच्या नावाने वह्या वाटप, कंपास वाटप, चपला वाटप केल्या. असं खूप खूप असा उपक्रम राबवतच असतो आम्ही.
पूर्ण गणामध्ये, आसोले गणामध्ये पूर्ण. सदर आमच्याबरोबर गणेश लाटे सुद्धा असतात प्रत्येक उपक्रमामध्ये सहकार्यासाठी. ते आज काही कारणास्तव आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही. मग आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.